जय श्रीराम. मी संग्राम बाप्पू भंडारे. 400 वर्षांपूर्वी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी गायींची कत्तल करणाऱ्या कसायांचे हातपाय तोडून त्यांचे चौरंगे केले व छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले, गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. महाराष्ट्रामध्ये गायींचं रक्षण झालं पाहिजे, कत्तलखान्यात जाणारी गाय ही वाचली पाहिजे, म्हणून माझे प्रिय मित्र, हिंदू धर्माचं वैभव Shivshankar Swami हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र पातळीवर गोरक्षणाची चळवळ राबवत आहे. महाराष्ट्रातील अनेक अनधिकृत कत्तलखाने Shivshankar स्वामींच्या नेतृत्वाखाली उद्ध्वस्त झाले व आता महाराष्ट्रातील तमाम गोभक्तांना, हिंदुत्ववादी भावांना सहकार्य करावं म्हणून Shivshankar Swami यांनी हिंदुत्ववादी मित्रांचं संघटन व्हावं, गोभक्तांचं संघटन व्हावं म्हणून प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पुण्याचं आराध्य दैवत ओंकारेश्वर महादेव मंदिर, शनिवार पेठ, पुणे येथे महाआरतीचं नियोजन केलंय. आणि म्हणून तमाम महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी भावांना, गोभक्तांना माझी विनंती आहे, आपण देखील महाआरतीसाठी संध्याकाळी 6 वाजता मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. धन्यवाद. जय श्रीराम.